ऑपरेशन सिंदूर फक्त स्थगित, अजून थांबवण्यात आलेलं नाही. देशाला उद्देशून केलेल्या भाषणात मोदींची मोठी घोषणा. यापुढे पाकिस्तानच्या हालचालींवर भारत अधिक बारकाईने लक्ष ठेवणार असल्याचं केलं स्पष्ट. भारताच्या जोरदार हल्ल्यांनी बिथरलेल्या पाकिस्ताननं शस्त्रसंधीची याचना केली. मोदींकडून मोठी माहिती. दहशतवादाला पाठिंबा देणार नाही या अटीवरच शस्त्रसंधी केल्याचंही स्पष्ट. राज्य सरकारची संरक्षण दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा. गुप्तचर माहितीचं आदानप्रदान आणि तंत्रज्ञानाच्या वापरावर भर देण्याचा निर्णय. पहलगाम हल्ल्यापासून भारतात 1.5 कोटी सायबर हल्ले. maharashtra सायबरच्या अपर पोलीस महासंचालकांची माहिती. अफवा पसरवणाऱ्यांविरोधात maharashtra सायबरची कठोर मोहीम. बीकेसीतील सायकल ट्रॅक काढून टाकणार. वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी राज्य शासनाचा निर्णय. मशीद बंदर रेल्वे स्थानकाजवळील कर्नाक पूल 10 जूनपर्यंत वाहतुकीसाठी खुला होण्याची शक्यता. कामाला विलंब झाल्यानं कंत्राटदाराला बीएमसीकडून 1 कोटी रुपयांचा दंड. जुलैमध्ये म्हाडाच्या कोकण मंडळाकडून 4000 घरांसाठी लॉटरी. ठाणे आणि कल्याणमध्ये सर्वाधिक घरं. भारत आणि पाकिस्तानमधल्या तणावामुळे स्थगित झालेले IPLचे सामने 17 मे पासून पुन्हा सुरू. 3 जूनला अंतिम सामना खेळवला जाणार, BCCIची घोषणा. विराट कोहलीची कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. 14 वर्षांच्या कारकिर्दीत सर्वाधिक धावा करणारा भारताचा चौथा फलंदाज ठरण्याची कामगिरी. विराटच्या खात्यात 30 शतकं तर 31 अर्धशतकं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.